हाय नमस्कार भाऊ बहिणीला. तर चला भजी कुरडया भाजल्या, एवढे भजी केल्यात, अजून राहील करायची तो भजी कुरवड्या चालले माझी. पिंकी करते पोळ्या. त्यात विषय काय झाला भाऊ बहिणी, मध्येच गॅस संपला आमचा. काय का पिंकी, गॅस संपला त्यामुळं बराच उशीर झाला.
मग काय कुठलं?
आता मोठा खळबळा म्हणला स्वयंपाक पण जास्त साहेब भाऊ बहिणीनं करायचा. त्यात गॅस संपला हो, त्यामुळं उशीर झालाय भरपूर. आता सकाळपासून जर सकाळपासून नाही केलं म्हणजे संध्याकाळच्या टायमातच करावं. का हो, का हो मॅडम?
दार कसं लावून घेतलं ग?
हा
इथलं दार कसं लावून घेतलं?
ते कोण तसं लावून घेतलं तुम्हाला दिसतंय तसं? हा
आम्ही मी तिच्या अंगावर झोपलेली.
होय का?
हो.
वाटचाल फाटवलं
नाही पडत.
पोरींना आताच खाल्लं पोळ्या, परत कुरडया पापड तळल्या हो का. बाया घसरतंय काय ह्याच्यावर पडा बिडायचं. पिंकी लय वाढ बसली होती मी एका गॅसवर हे कुरड्या आणि पापड भाजले, कारण की गॅस संपला, त्यात गॅस शिल्लक होता बराच. असा एकच गॅस चालू होता, दोन काही गॅस चालत नव्हता.
कंटाळा येतो बसल्यावर करता करता.
डिस्टर्ब होत आहे का नाही?
आज चालू असलं की कानकिन उरकत.
कांदा भजी बनवलं, कांदा भजी मस्त पैकी हिरव्या मिरचीची. हात एक खजावतोय माझा.
असले जे भुग्याचे राहिले चटणी करतात वडापावला.
कुरकुरीत झाले भजे.
कुरकुरीत चांगलं लागतं. ते आता पातळ पातळ होतं ना, कारण काय होतं बेसन पीठ आहे ना पातळ पातळ होतं, पाणी सुटतं परत त्याला. पिंकीच्या चालल्यात पोळ्या, कशा काय चालल्यात त्या पिंकीच्या पोळ्या?
उठायच लागली ते फुटलीच.
कसं काय गड्या?
काय माहिती, पीठ कमी लागलं असेल.
आमच्या भावा बहिणीच्या खाऊन झाल्या असतील पोळ्या.
मग आपण मागं राहिली.
आम्हीच मागं राहिलोय, जरा उशिरा करायला लागलोय स्वयंपाकच. त्यात गॅसमुळे नाही ना म्हणत अर्धा पाऊण तास गेला आमचा. काय का नाही पिंका?
मग काय.
त्यात मायूरचा शिवण्याचा एवढा कालवा चाललाय भावा बहिणींना काय सांग. तरी मी आता खवळून बसवले होते यांना, पण आता बारके लेकरांचं काय
बसत नाही.
बसत नाही तिथं. पण जाऊ दे, एवढा दिवस पण असतं ते खेळायचं. एकदा मोठं झालं घर परपंच हे मागं लागला की विषय संपला. थोडं कळतं झालं की लागली शाळा मागं, खेळायचा दिवस एवढंच त्यांना. किती पातळ झालं हे पीठ.
हा.
ठेवून ठेवून तर जास्त. माहेरचा आवाज येतोय का भाऊ बहिणींना तुम्हाला?
मामानं मावशांना आता ह्यांचं चाललंय, पोळ्या करतात मामी आणि भजे करते मावशी. तोपर्यंत आपण मायरूकडं त्यांच्याकडे जाऊ.
त्यांचा धिंगाणा असायला चाललाय सगळे एकदम मस्त आपले.
10, 20, 30, 40, 60, 70, 80, 90, 10.
लपाछपी खेळायचा. शिवण्या कुठं लपली? कुठं लपली शिवण्या वहिनी?
शिवण्या. शिवण्या, वहिनी. आता तू चालायचे. तू चालायचे.
नाही.
शिवानी गेली तिकडं, इथं मायरो लपली होता.
मी लपते माझ्या मनाने जा.
चालली मायरो. दिसावा नाही म्हणून वय, दिसावा नाही म्हणून, अगं दिसावा नाही म्हणून वय लपताना.
10, 20, 30, 40, 60, 70, 80, 90, 10.
आ कसं लावती? हा हो इकडे.
गरम व्हायला लागला म्हणून फॅन लावलाय जरा. मला काय नाही पिंकीला लय गरम व्हायला लागलं. पिंकी.
पोळ्या होत आल्यात का मामी?
झाली पोळ्या होत.
पोळ्या झाल्या, भजी झाली,
पोळ्या भजी सगळं झालं ना?
सगळं. मग मित्रांनो, हे असलं भजी केले ते, कारण की पातळ पीठ झाल्यामुळे भजी काय धरा नाही आता.
कशी भजी केली?
ते साईडला करा. पण ह्यात टाकायचं आहे.
साईडला झालं. उभा राहून उभा राहून पाय दुखायला लागले. नाही नाही म्हणत 1-1.5 तास होऊन गेला.
टाका दुखतोय.
मामी पोळ्या झाल्यावर करणार होत्या भजी.
हा म्हणजे बघ की आता.
पोळ्या झाल्यावर.
हो झालं असतं.
बघा ना, तू किती आता. अहो राहू द्या, अहो राहू द्या, अहो राहू द्या, राहू द्या, राहू द्या. अगं अगं थांब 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 म्हणलं.
म्हणलं तुम्हाला बी आराम मिळावा म्हणून राहू दे राहू दे म्हणत होती.
कशाचा आराम आता, काम करावंच लागतं, पण काम केल्या दिसत नाही मी.
मी काम केलं दिसत नाही भावा बहिणीला पण. अशी गत आहे. थोडं तेल राहिले, पीठ बी थोडंच राहिलं, हे असंच टाकते. 11 आणि 12 10 20 90 100 असं आलं पाहिजे.
एक दोन आहे. माझ्या साईज 10-20.
त्या तर मस्तपैकी असं भजी बी झालं का भाऊ बहिणीला, एवढं भजी केलं
लय भारी झाले भजे.
मस्तपैकी असं. चला कसं बनवलं मस्तपैकी पोळ्याचा स्वयंपाक. पिंकीची पोळी बी कशी फुगली आहे सांगा नक्कीच. Bye bye.